बघू शकता काय तुम्ही, आपल्या मंडळाचं ट्रॉली घासायचं काम चालू आहे.
अरे हो, स्टेटस तर पाहिलं ना तुम्ही?
जाऊ दे, बरोबर आहे, बरोबर जाऊ दे. नाही, म्हणजे जास्त पतलं नाही.
एक एक गुच्छ टाकायला पाहिजे ना.
तयारी चालू आहे आपल्या गणपतीची. ट्रॉली कलर करताय.
पुरा कंप्लीट कर ना राई.
कशा प्रकारे काम चालू आहे आता?
काम व्यवस्थित चालू आहे. ट्रॉली रिपेअर झालेली आहे. ट्रॉली वागणं करून सगळ्या मुलांनी मिळून तिकडून ओढत आणलेली अक्षरशः ट्रॉली इथपर्यंत. आता तिला कलरिंग वगैरे करून आता पहिला हात चालू आहे. यानंतर तिला दुसरा हात लावणार आहे आम्ही लगेच. आणि आज संध्याकाळपर्यंत रेडी होऊन जाईल पूर्ण ट्रॉली. त्यानंतर मग आम्हाला ते चंदूलाल करायचं पोचवायची ती ट्रॉली.
गणपतीचं काम कुठपर्यंत होत आलंय?
गणपतीचं जवळपास 50%, 50-60% काम झालेलं आहे. म्हणजे मूर्ती तर पूर्ण रेडी आहे, कलर सांगतोय मी. एक फायनल आता 20-30% काम बाकी आहे, ते एक 8-10 दिवसात होऊन जाईल. एक 5 दिवस पहिले आपल्याला गणपती देऊन देणार आहे हातात ताब्यात.
असं ऐकण्यात आलेलं आहे की यावर्षी एकदम जोरदार छत्रपती संभाजीनगरच्या राजाचं आगमन होणार आहे.
हो, थोडं.
तर फक्त थोडंसं विचारू इच्छितो की कशा प्रकारे आगमन होणार आहे?
वेगळं.
आपण वाद्य काय वाद लावलेलं आहे?
अच्छा, हां, वाद्याबद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही दरवर्षी डीजे वगैरे, आधी ढोलताशे लावायचो, नंतर डीजेमध्ये परिवर्तन झालं. आता जसं आता सगळीकडे चालू आहे, वेगळं काहीतरी बदलतंय, तर आम्ही आज बँजो लावलेला आहे, बँड लावलेला आहे मोठ्या.
तर वाद्य जे आपण लावलेलं आहे, जो तुम्ही म्हणताय बँड लावलेला आहे, तो कुठला बँड आहे?
वराडचा सम्राट बँड म्हणून लावलेला आहे आम्ही. खूप छान आहे.
तर मला फक्त असं ऐकायचं होतं की गणपती बाप्पांची जी जागा आहे, जिथे आपण गणपती बाप्पांना बसवतो, ती जागा मला दाखवून द्या एकदा.
तुम्हाला जागा दाखवतो बघा. हा जो आपला ओटा आहे, याच्याच लाईनला आपला टेंट पडणार आहे. त्या वट्यावर आपण बसू शकत नाही, कारण हाईट खूप वरती जाईल आणि ते वटा पण अपूर्ण पडेल.
ओके.
तर त्यामुळे आम्ही इथं 15 बाय 15चा टेंट बनवणार आहे.
ओके.
त्याला हाईट एकदम उंच हाईट द्यावं लागणार आहे, जवळजवळ 20 फुटाची हाईट द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे इथं मंडप बनणार आहे. थोडी अडचण येणार आहे गणपती आणताना, आम्हाला खूप अडचण येणार आहे, कारण गेटचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यात तारी वगैरे आहे. तरी करू आता, आहे मुलं वगैरे आहे, कार्यकर्त्यांचे सपोर्ट राहील, त्यामुळे करू आम्ही काही नाही काही. बाप्पा सांभाळून घेतील सर्व.
तरी आगमन सोहळा किती वाजता चालू होणार आहे आपला?
आगमन सोहळा तसा 5चा टाइम आहे, पण प्रॉपर 6 वाजता महाबळपासून आम्ही काढू. नियोजन पुढचं होतं, पण अति मोठा गणपतीनं रूट पण खूप लांब होऊन जातो, तर महाबळपासून सुरुवात करू आम्ही.
इथे कितपर्यंत, किती वाजेपर्यंत पोहोचेल?
साधारण 8, 8:30, 9पर्यंत.
Thank you sir.